नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आज आपण गिनी गवत म्हणजेच Nepiar grass किंवा नेपियर घास याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो हे दुग्ध व्यवसायामध्ये किंवा जनावरांसाठी अतिशय वरदान म्हणून ठरलेलं एक चारा पीक म्हणून याची ओळख आहे आणि वर्षानुवर्ष भरपूर शेतकरी याची लागवड करत असतात एक मुख्य चारा पीक म्हणून. तर मित्रांनो भरपूर अशा पोषक तत्वांनी भरलेलं हे चारा पीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल किंवा प्रोटीनचे इतर स्रोत असतील, म्हणून आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये याचा चारा पीक म्हणून एक मुख्य पीक आपण ओळखले जाते आणि शेतकरी भरपूर प्रमाणात आपल्या गुराढोरांना चाऱ्यासाठी हे पीक वापरत असतं. तर मित्रांनो याचं जर आपल्याला एक इतिहास पाहिला किंवा याचं मूळ स्थान कुठलं आहे तर मित्रांनो हे उष्णकटिबंधीय प्रदेशातील आफ्रिकेतील हे पीक असून याचा प्रसार आपल्या भारतामध्ये जवळजवळ एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर झाला आणि भारतामध्ये हे मुख्य चारा पीक म्हणून ओळखल्या जाऊ लागलं. तर मित्रांनो याची अभिवृद्धी पाहिली तर आपण बियांपासून ही लागवड केली जाते, पण जनरली आता सगळी लोकं किंवा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे याची लागवड ही या ठोंब्यांपासून केली जाते. म्हणजे बेणे असतात ना, या ठोंब्यापासून केली जाते. अतिशय चांगल्या प्रकारे उगलं जातं. याच्यासाठी जमीन जर पाहिली मित्रांनो तर हे मध्यम आणि भारी जमिनीमध्ये पाहिजे तसं याच्यापासून उत्पन्न मिळत नाही, पण याच्यासाठी वालुकामय, पाण्याचा निचरा होणारी अशा जमिनीमध्ये हे पीक चांगल्या प्रकारे आपल्याला चारा देऊ शकतं. तर मित्रांनो याची लागवड जर पाहिली आपण तर ठोंब्यांपासून सर्वात जास्त केली जाते. किंवा गिन्नी गवताची अभिवृद्धी म्हणजे लागवड किंवा पुन्हा लागवड आपण ठोंब्यांपासून केली जाते. हे ठोंबे जवळजवळ जमिनीपासून एक ते दोन फुटापर्यंत कापावे लागतात आणि तो वरचा जो भाग असतो त्याच्यावरती एक दोन फुटाचा भाग म्हणजे त्याच्यापासून आपल्याला हा हिरवा चारा मिळतो. तर हा हिरवा चारा अतिशय महत्त्वाचा असतो. याच्यामध्येच जे काही पोषक तत्व असतात आणि या पोषक तत्वांमुळेच आपल्या जनावरांचं दुधामध्ये जी उत्पन्नात वाढ होते ती ह्या चाऱ्यामुळे. तर मित्रांनो त्याच्यानंतर लागवड या ठोंब्यांपासून करतात. काही काही शेतकऱ्यांनी बेणं म्हणून वापरतात आपल्या दुसऱ्या शेतामध्ये किंवा वेगवेगळे शेतकरी हे ठोंबे घेऊन जातात आणि या ठोंब्यांपासून म्हणजे हे बेणं ची लागवड जवळजवळ शेतकरी दोन ठोंब्यांमधील अंतर दोन फुटाचं आणि दोन सरींमधील जर अंतर पाहिलं तर चार फुटाचं, म्हणजे याची वाढही चांगल्या प्रकारे होते. आणि हे जे जेव्हा जो काही बुडखा तयार करतो ते बुडखा आपल्याला जे कापणी करताना फिरता बी यायला पाहिजे, म्हणून याची आपण लागवड ठोंबे टू ठोंबे म्हणजे हे बेने टू बेने एक ते दोन फुटावर लावू शकतो आणि दोन ओळीतील अंतर आपण चार फुटापर्यंत ठेवू शकतो. तर मित्रांनो याची लागवड जनरली बियांपासून सुद्धा केली जाते, पण सुरुवातीला काही शेतकरी बियाणे लावतात आणि त्यानंतर हे ठोंब्यांपासून याची लागवड केली जाते आणि हेच चारा पीक आपलं वर्षानुवर्षे जवळजवळ पाच वर्ष आपलं एक चाललं जातं, म्हणजे पाच वर्ष याची कापणी केली जाते आणि जवळजवळ वर्षभर हिरवागार चारा मिळतो, म्हणून आपल्या दुग्धजन्य किंवा दुग्ध व्यवसायामध्ये याचा फार महत्त्व आहे. पण याचं जर आपण हे ठोंबे जर पाहिलं हे किती लागतात तर हेक्टरी जर आपण विचार केला तर तीस ते पस्तीस हजार हेक्टरी हे ठोंबे आपल्या शेतामध्ये आपल्याला हे बियाणे म्हणून लावू शकतो. आणि याच्यापासून उत्पन्न जर पाहिलं मित्रांनो, चारा पीक म्हणून आपला चारा जर पाहिला जवळजवळ शंभर दीडशे किंवा दीडशेपेक्षा जास्त इतका टन चारा आपल्याला प्रति हेक्टरी मिळू शकतो. अतिशय पोषक तत्वांनी भरलेलं हे चारा पीक आपल्याकडे एक जनावरांसाठी मुख्य पीक म्हणून घेतात शेतकरी. उन्हाळी हंगाम असेल, पावसाळी असेल किंवा रब्बीचा हंगाम असेल, कोणत्याही सीझनमध्ये लागवड करू शकतात. आणि याच्यापासून आपला दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या दुधाचं उत्पन्न किंवा जे काही दुग्ध व्यवसायातील उत्पन्न आहे जास्तीत जास्त कसं वाढवता येईल हे सगळं या गिन्नी गवत किंवा रेपियर ग्रासपासून आजकाल बरेच शेतकरी करतायत. म्हणूनच आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये एक वरदान म्हणून चारा पीक ठरलेलं हे Nepiar grass किंवा गिन्नी गवत आपण बोलू शकतो. तुम्ही बघू शकतात की आज जर हाईट पाहिली या पिकाची म्हणजे जवळजवळ दहा फुटापर्यंत हाईट गेलेली आहे. म्हणजे आता मी जर पाहिलं साडेपाच पावणे सहा फुटापर्यंत आणि त्याच्यावरतीसुद्धा ही हाईट आहे. आणि याचा उपयोग आपला हा चारा म्हणून केला जातो. म्हणजे जवळजवळ तीन चार फुटापर्यंत ह्या कोवळा कोवळा ही पाला असतो ना, ह्या पाला गुरांसाठी अतिशय पोषक तत्वांनी भरलेला असतो आणि याच्यापासूनच आपल्या गुरांचं जे काही दुधाचं उत्पन्न आहे याच्यामुळेच वाढत असतं. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याचं हे आवडतं पीक म्हणून चारा पीक म्हणून ओळखलं जातं. तर अशा प्रकारे एक गिन्नी गवताची तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.